सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पण त्याआधी जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे उमरेड आवक सातशे सदुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक चार हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे तीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार रुपये तर सर्व जास्थ जास्थ दर सहा हजार आठशे पासष्ट रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू आवक एकशे तेवीस क्विंटलची कमीत कमी तर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त जर सात हजार एकशे तीन रुपये तर दर सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान